नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला लागणाऱ्या मिल्कमेड म्हणजेच condense milk याची रेसिपी बघणार आहोत, जी पटकन पाच मिनिटामध्ये अगदी होते. तर याचा वापर तुम्हाला माहीतच आहे, खिरीमध्ये होतो, रसमलाईमध्ये होतो आणि केकचे विभिन्न फ्लेवर असतात त्याच्यामध्ये याचा खूप जास्त प्रमाणात वापर होतो. तर मिल्कमेड बनवण्यासाठी अगदी पाच मिनिट लागतात आणि साहित्यही खूप किचकट नाही की जे गोळा करण्यासाठी आपल्याला वेळ लागेल आणि घरातही आपल्याला हे अवेलेबल आहे, त्याच्यापासून करता येते. तर मी इथं बटर घेतलेलं आहे. तर बटर नसेल तर बटरऐवजी तुम्ही आपली फ्रेश क्रीम घेऊ शकता, जी आपण आपल्या तापवलेल्या दुधामधून काढतो ती दोन तीन चमचे घ्यायची, तीन चमचे घ्यायची आणि मिक्सरमधून ती थोडी फेटून घ्यायची आणि त्याच्यामध्ये जे बटर निघतं ते तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही लोणी काढल्यानंतर जे फ्रेश लोणी निघतं तेही तुम्ही वापरू शकता इथे. आणि मिल्क पावडर घेतलेली आहे, तर याचं जे वजन आहे ते समान आहे किंवा वाटीनं मोजलं तरी तुम्ही समान घ्या. आणि इथं मी साखर घेतलेली आहे, जी एकदम फाईन बारीक केलेली आहे, सुजीच्या चाळणीने चाळून घेतलेली आहे आणि दूध घेतलं आहे. तर दुधाचंही वजनी प्रमाण सेम आहे. जर मिल्कमेड पातळ करायचं असेल तर इथं दूध तुम्ही वाढवू शकता आणि स्मेलसाठी इथं आपल्याला व्हॅनिला इसेन्स घ्यायचा आहे. आता तुम्ही एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि जे बटर आहे ते नॉर्मल टेम्परेचरचं असावं आणि बटर नसेल तर तुम्ही घरातलं लोणी वापरलं चालेल, लोणी नसेल तर तुम्ही क्रीम वापरा, पण ती अगोदर फेटून घ्या आणि त्यातलं पाणी काढून घ्या. तर मिल्कमेड हे गोडच असतं, त्याच्यामुळे साखर ही आपल्याला तिथं वापरायची आहे. मी थोडी कमी गोड मिल्कमेड वापरते, त्याच्यामुळे मी साखर कमी केलेली आहे, कारण रसमलाई बनवताना मी रसमलाईमध्ये साखर ॲड करते आणि मिल्कमेड हे मला शक्यतो केकमध्येच जास्त वापर होतो, म्हणून मी साखर थोडी कमी ॲड करते. तुम्ही लागलीच तर सर्व साखर इथं वापरायची आहे. माप कसं आहे या रेसिपीच्या ह्या ज्या जिन्नस आहे त्याचे, तर सर्व गोष्टी समान घ्यायचेत आणि दूध मात्र आपल्याला इथं लागेल तसं वापरायचं आहे, ते नॉर्मल किंवा थोडं सोमट पाहिजे. तर जेव्हा मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेतो तर हे अशा पद्धतीचं होते बघा. तर असं घट्ट ठेवलं तरी चालेल आणि जर आपल्याला थोडं पातळ हवे असेल, सपोज दुधामध्ये मिक्स करायचं आहे, आता मी थोडं पातळ करते, सुरुवातीला तुम्ही व्हिडिओत पाहिलं आहे त्या पद्धतीचं, त्याच्यामुळे इथं अजून मी एखादा चमचा दूध इथे ॲड करते. याचा फायदा काय होतो की मला ज्या दुधाने केकला सोकिंग करायचं असतं शुगर सिरपऐवजी, त्याच्यामध्ये मिल्कमेड मिक्स व्हायला सोपं जातं. तर बघा कन्सिस्टन्सी बघा याची कशी आहे. तुम्हाला वाटेल की हे टेस्ट कशी लागेल किंवा हे तसंच असेल का, परफेक्ट, एकदम परफेक्ट अशा पद्धतीचं हे होतं. मिल्कमेडचा सगळ्यात जास्त वापर केला जातो तो म्हणजे नॅचरलचे आईस्क्रीम आणि त्याच्यामुळं मिल्कमेड जर तुम्ही घरी बनवलं तर तुम्हाला हे खूप स्वस्त पडतं, निम्म्याच किमतीमध्ये समजा. आणि हे जे मिल्कमेड बनवून आपण काढतो त्याच्यामध्ये याला आपल्याला स्टोअर करताना एक पॅकिंगचा फुल पॅक म्हणजे एअरटाईट डब्बा घ्यायचा आहे आणि फ्रीजमध्ये त्याला ठेवायचा आहे. मी हे मिल्कमेड शक्यतो तीन चार दिवसात वापरते, परंतु मला असं वाटतं हे मिल्कमेड तुम्ही पाच सहा दिवससुद्धा वापरू शकता. आणि जेव्हा मिल्कमेड तुम्ही काढता तेव्हा हाताने याला या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचे. त्यामुळं सपोज एका मिक्सरमध्ये सुद्धा हे कुठं लम्स राहिलेले असतील, काही राहिलं असेल तर ते व्यवस्थित एकत्र होतं. जेव्हा मिल्कमेड लागणार आहे तेव्हा थोडासा वेळ काढून नक्की हे रेसिपी करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.